हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या अकृषी विद्यापीठांमधल्या अध्यापक पदांच्या भरती प्रक्रियेला शासनानं मान्यता दिली आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही माहिती दिली. निवड प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणि निष्पक्षता येण्यासाठी यापुढे नवीन कार्यपद्धतीचा अवलंब होणार असून शैक्षणिक क्रेडेन्शियल तसंच उमेदवारांच्या मुलाखतीमधील कामगिरी गृहीत धरण्यात येणार असल्याचं पाटील यांनी सांगितलं आहे. पुण्यात स्वारगेट बसस्थानकातल्या लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी दत्तात्रय गाडे याला पुणे पोलिसांनी शिरूर तालुक्यातून अटक केली. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर महिला प्रवाशांच्या सुरक्षेसंदर्भात एसटी महामंडळाची काल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत बैठक झाली. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त नागपूरच्या सीएसआर नीरी अर्थात राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेत आज बिट्स पिलानी इथले रासायनिक अभियांत्रिकी विभागाचे डॉक्टर प्रतीक एन शेठ यांचं कृती अवशेषापासून हरित हायड्रोजन या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं असून हे व्याख्यान संध्याकाळी 4:30 वाजता नीरी इथल्या सभागृहात होणार असल्याची माहिती नीरीचे संचालक डॉक्टर एस व्यंकटमोहन यांनी दिली आहे. रमण विज्ञान केंद्र आणि तारांगण या नागपुरातील प्रमुख वैज्ञानिक संस्थेत आज राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान आणि नवोन्मेषासाठी भारतीय तरुणांचं सक्षमीकरण या विषयावरील प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन डॉक्टर विवेक नानोटी, संचालक अभियांत्रिकी, प्रियदर्शनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट नागपूर यांच्या हस्ते सकाळी 11 वाजता होणार आहे. हे प्रदर्शन दररोज सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत लोकांसाठी खुलं राहील. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट आणि गाईड संस्था मुंबई अंतर्गत नुकतंच पाटणबोरी, तालुका पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ इथं राज्य पुरस्कार स्काउट चाचणी शिबिर झालं. यामध्ये अकोल्यातील जय बजरंग विद्यालय कुंभारी इथल्या रौनक जाधव, शिवराज श्रीनाथ आणि उज्ज्वल इंगळे या तीन स्काउट्सनं उत्कृष्ट कामगिरी बजावली. राज्य पुरस्कार चाचणी शिबिराचा टप्पा पार करत तिघांचीही राष्ट्रपती पुरस्कार चाचणी शिबिराकरता निवड झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.